नमस्कार मित्रांनो, मी B R Patil बोलतोय. आज मी उल्हासनगर नंबर 4 कुर्ला कॅम्प गुरु नानक स्कूलच्या बाजूला इथं जे रोडाच्या बाजूने गार्डन सजवलेलं आहे त्याच्यात रिनोव्हेशनचं काम चालू आहे आणि इथं ताराचंद मेश्राम हे साहेब निसर्ग मित्र आपल्याला लाभलेले आहेत आणि त्यांनी आणि आपले पोहेकर सर हे तर आपल्या कायम चर्चेत असतात, तर त्यांनी हे काम सुरू केलेलं आहे की जेणेकरून हे बाग सुंदर दिसेल. आणि बघा मस्त हे जे गोंडस रंगीत झाडे झुडपे आहेत ती हे खूप बागेला सुंदर करतात आणि खूप हे काम सुंदरतेने चाललेलं आहे. तर हे मेश्राम सर बघा, यांचं काम मस्त सुंदर ते पार पाडत आहेत आणि हे निसर्ग मित्र आहेत आणि असेच आपल्याला अनेक निसर्ग मित्र भेटतील आणि अनेक ठिकाणी अनेक ठिकाणी अशा बागा या सजतील अशी मला आशा आहे. बघा, या बागेसाठी खूप मेहनत करावी लागते. माती आणि मातीत हात मिसळून अंगाला जे माती लागते त्याच्यातूनच हे रोपं सजतात. जे मातीत जे जीवन आहे ते आपल्याला बघायला मिळतं. तर अनेक हे रोपे आम्ही लावतो आहे आणि खूप हे सुंदरतेने बाग पहिले तर आहेच ही बाग, परंतु ते पावसामुळे जरा त्याचं काम जरा हे झालं होतं, तर आता आम्ही ते बाग सुंदर बनवतो आहे आणि हे निसर्ग मित्र आपल्याला साथ देत आहेत, त्याबद्दल त्यांचे आभार, धन्यवाद. तर हे मेश्राम सर आहेत, तर त्यांच्याकडे जाऊया आपण. तर नमस्कार साहेब. हां, तर इकडे कॅमेराकडे बघा, इकडे माझ्याकडे. तर आपल्याला हे काम करताना, निसर्गाचं हे बागेचं काम करताना कसं वाटतंय?
नाही, फारच आमच्या एरियामध्ये असं झालं की सुंदर वाटते, एकदम चांगलं वाटते.
हां,
आणि असं सगळीकडे असं व्हायला पाहिजे.
वा वा वा, छान. तुमचे विचार चांगले आहेत आणि अशा प्रकारे हे निसर्ग मित्र आपले काम करत राहतील. आज जरी वय झालं पण ह्या निसर्ग सजवायचं काम त्यांचं सुरूच राहील, हे मी त्यांना शतायुषी भव ही शुभेच्छा देतो. आणि खूप सुंदरतेचं हे काम आहे, आपण करूया सगळे मिळून. हजारो लोक याच्यात सामील व्हा आणि आपला गार्डन, आपला बगीचा सजवा. धन्यवाद.
मित्रांनो, हे फुलझाड आहे आणि ते त्याची कटिंग केली आणि ती जर जमिनीत रोवली मातीत तर ते उगतं. तर हे पोहेकर सर, हा, तर त्यांच्या पोहेकर सरांकडे आपण जाऊ, त्यांना चांगली माहिती आहे फुलांबद्दलची.
त्याचं नाव आहे बोगनवेल.
तर सर, हे कोणतं झाड आहे?
हा, हे आहे बोगनवेल.
बोगनवेल.
बोगनवेल याला मराठीमध्ये दुसरं कागदी फुलं म्हणतात.
वा वा, कागदी फुलाचं झाड.
कागदी फुलाचं झाड आणि खूप सुंदर दिसतो.
वा वा, Okay okay. तर त्याची कटिंग होऊन ते जमिनीत रोवलं म्हणजे झालं फुलझाड तयार, नाही का?
हा.
वा वा, छान.
त्यामध्ये यानं काय ते
आज पोळा आहे, बैल पोळा आहे आणि त्या निमित्ताने या बागेचं काम आम्ही सजवायचं सुरू केलं आहे आणि ही बाग अजून सुंदर दिसेल. इथं अनेक फुलझाडे आहेत, झाडे आहेत सजवायचे, ते सुंदर दिसतात. तर बघा, हे आपले निसर्ग मित्र समाजसेवक सोनवणे सर प्राध्यापक यांचं काम खूप मस्त असतं आणि ते कायम कार्यरत असतात. सोनवणे सर, तुम्ही काही बोलाल का दोन शब्द?
काय नाही, पोळ्याच्या सगळ्यांना शुभेच्छा.
वा वा, जवळ.
पोळ्याच्या सगळ्या बैलांना शुभेच्छा.
सांगा.
पोळ्याच्या सगळ्यांना शुभेच्छा.
वा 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 वा, छान. माणसांना पण ना. <laughs> धन्यवाद.